एक 2 वर्ष झाले तरी कालवड सांभाळत आहे, पण ती माझ्यावर नाही येणं वगैरे हे खूप म्हणजे आम्ही पाहिलेले प्रकार आहेत.
हं. हं. ओके.
पण जसं आपण खाद्याचा यूज वाढवलेला आहे, तर कालवड एक 11व्या ते 12व्या महिन्यात आपली कालवड माझ्यावर येतेच.
हं. हं. नमस्कार. मी अमोल शिंदे, कन्हैय्या ॲग्रो. आज आपण रायतेवाडी येथील पंकज बांगर यांच्या गोठ्यावरती आलेलो आहोत. आज आपण ह्या गोठ्याची पार्श्वभूमी, जुनी पार्श्वभूमी आणि आत्ताची पार्श्वभूमी या थोडासा आढावा घेणार आहोत. आपल्याबरोबर जोडले आहात पंकज बांगर. नमस्कार सर.
नमस्कार.
कशा आहात?
एकदम मस्त सर.
आता गेल्या 2.5 वर्षापासून आपण भेटतोय, 2.5-3 वर्ष झाले. तर 2.5-3 वर्षापासून तुम्हाला काय बदल जाणवले? तुम्हाला आता आपलं खाद्य जे आहे या खाद्यामध्ये जुनं खाद्य आणि आत्ताचं खाद्य याच्यात काय बदल जाणवले?
सर जुनं खाद्य जे होतं सर, प्रोटीन प्लस फॅट असं यामध्ये पण खूप प्रमाणात वाढ झालेली आहे.
हं. हं.
आणि गाईच्या दुधामध्ये जी स्टॅबिलिटी पहिले मेंटेन नव्हती, म्हणजे एक 3 महिन्यापर्यंत दूध थोड्या प्रमाणात स्टेबल राहत होतं.
हं.
नंतर तिथून पुढे खूप कमी प्रमाण होत चालत होतं दुधामध्ये.
हं, हं, हं.
तेच आता आपण कन्हैयाचं जे डायमंड खाद्य आहे ते वापरतोय, तर खाद्याचं म्हणजे दुधाची जी क्वालिटी सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात सुधारलेली आहे.
हं. हं. हं.
आणि दुधाचं गाईचं जे दूध देण्याचं एक प्रमाण आहे ते पण खूप स्टेबल आहे. एक 5.5 ते 6 महिन्यापर्यंत एकदम टिकून राहतं आणि तिथून पुढे एक कमी प्रमाण होत चालतंय खाद्याच्या दुधामध्ये टिकून आहे, खूप चांगलं टिकून.
अच्छा. म्हणजे सातत्य टिकून आहे. याआधी तुम्हाला हे असं जाणवलं नाही का आपली गाई साधारणतः 6 महिन्यापर्यंत 5.5 महिन्यापर्यंत दूध देऊ शकते असं कधी वाटलं होतं का?
नाही सर, काय जास्त अभ्यास पण नव्हता आणि म्हणजे कोणी जास्त असं समजून पण सांगत नव्हतं. फक्त एक आपण कसं काम करतोय आणि करत राहायचं असंच एक चालू होतं. पण जेव्हापासून तुमचं एक मार्गदर्शन आम्हाला भेटलंय ते पण एक खूप चांगलं आहे.
ओके, म्हणजे काहीतरी फायदा झाला बुवा.
खूप खूप चांगला फायदा झालेला आहे.
हां, आता या व्यतिरिक्त आता दुसरे आपण जे बदल केले ते नाईट ग्रेजिंगचं आहे, 24 तासातून आपण एकदा चारा, एक वेळचा चारा घेतलेला आहे, त्याच्यातून आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही एक सांगू शकता का काय काय फरक जाणवतोय किंवा ॲक्च्युली जाणवला आहे का नाही, हे आमच्या शेतकरी वर्गांना तुम्ही सांगा.
फरक तर खूप जाणवलेला आहे याच्यामध्ये. तो फरक असा आहे की कामाचा त्रास खूप कमी झालेला आहे.
हं.
एक टाइम आपण त्यांना चारा देतोय फक्त संध्याकाळी, तर दिवसा आपला वेळ जो आहे खूप वाचतोय. दिवसा आपण एक 7:30 किंवा 8 वाजेपर्यंत फक्त गाई पिळून आपल्याला बाहेर जायचंय गोठ्याच्या.
ओके.
मग काम एक खूप कमी झालेलं आहे याच्यामध्ये.
हं, हं, हं.
पुन्हा गायींची जी रवंथ करण्याची प्रक्रिया आहे ही खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे याच्यामध्ये.
हं. अच्छा.
म्हणजे सारखं गाई येणे, चारा खाणे वगैरे हे प्रमाण नाही राहिलेलं.
हं.
ते गाई येते फक्त एकदा चारा खाऊन ती तिच्या रवंथ जी खूप गरजेचं आहे तिला रवंथ करणे, पण हे ती करते खूप.
हं.
अच्छा. बरं, आता या 2.5 वर्षापूर्वी तुमच्या सर्व गायी किती होत्या?
2.5 वर्षापूर्वी आपल्या एक 20-22 गायी होत्या.
ते वाढून आता तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे 45 गायी आहे.
आता हो, 45 गायींवरती आपण आलेलो आहे आता.
मग ह्या 45 गायीमध्ये दुधाच्या गायी किती आहे?
दुधाच्या आत्ता 25 गायी आहे.
हं.
त्याच्यामध्ये पण म्हणजे काही गाभण वगैरे अशा पूर्ण आहेत. काही सोडायला आलेल्या, म्हणजे एक 6 महिन्याची गाभण, 5, 4 एक महिन्याची, 5 महिन्याची अशा गायी आहेत सर्व.
अच्छा. हं. ओके. मग आता दूध किती बसतंय 25 गायींमध्ये?
एक 450 ते 470 पर्यंत आत्ताची रेंज टिकून आहे.
ओके.
आता जेव्हापासून आपण हे खाद्य चालू केलेलं आहे ना, तर फॅटचा SNF आणि प्रोटीन हे खूप चांगल्या प्रमाणात वाढलेलं आहे.
हं. हं. अच्छा.
मी तुम्हाला मगाशी पण त्याबद्दल मी कळवलं होतंच की 4 ते 5 पॉईंटचा फरक आम्हाला याच्यामध्ये नक्की जाणवलेला आहे.
हं. आता ह्या कालवडी ज्या आहे, त्या कालवडींचं संगोपन तुम्ही कसं करताय?
कालवडींचं संगोपन आपण आता 3 महिन्यापर्यंत आपण दूध तर त्यांना दिलं, म्हणजे सर्व देतातच. पण त्याच्यानंतर आपण जे कन्हैयाचं गोवत्स बुस्ट म्हणून जे खाद्य आहे ते पण आपण त्यांना देतोय.
हं, हं, हं. हं.
3 महिन्याच्या नंतर किंवा 2 महिन्यानंतर थोडंफार त्यांना एक चालू देतोय.
हं.
तर त्याच्यातून रिझल्ट असा भेटतो, त्यांची वाढ आणि त्यांची बॉडी वगैरे खूप चांगल्या प्रमाणात मेंटेन राहते किंवा ती वेळेवर माजावर येणे.
हं. हं.
म्हणजे आता आपण काही लोक कसं करतात सर याच्यात की एक 2 वर्ष झाले तरी कालवड सांभाळत आहे, पण ती माझ्यावर नाही येणं वगैरे, हे खूप म्हणजे आम्ही पाहिलेले प्रकार आहेत.
हं. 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 ओके.
पण जसं आपण खाद्याचा यूज वाढवलेला आहे तर कालवड एक 11व्या ते 12व्या महिन्यात आपली कालवड माझ्यावर येतेच.
हं. हं.
म्हणजे खूप चांगला फायदा याच्यातून आपल्याला भेटलेला आहे.
छान.
म्हणजे वर्षामध्ये आपण जी कालवड खूप लेट होणं, म्हणजे मग तिला दूध वगैरे चालू करणं याच्यात खूप टाइम जात होता, तर तो एकदम कमी झालेला आहे.
हं. छान. अजून एक मगाशी मुद्दा होता आपला एक टाइम एक वेळचा चाऱ्याचा. आता याच्यात चाऱ्यात आणि शेणात ह्या दोन्हीमध्ये काय फरक जाणवला?
शेणामध्ये तर खूप प्रमाणात फरक झालेला आहे.
हं.
कारण पहिलं म्हणजे ज्यावेळेस आपण 2 टाइम चारा देत होतो तर शेण असं थोडं पातळसर शेण होतं, म्हणजे असं त्याच्यामध्ये थोडं चाऱ्याचं प्रमाण वगैरे दिसणं असं प्रमाण खूप जास्त होतं.
हं. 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 अच्छा.
पण जेव्हापासून एक टाइम चारा केलाय तर शेण असं थोडं घट्ट, भरपूर प्रमाणात नाही असं घट्ट पोटी एक पडते.
हं. कमी झाल्याचं जाणवलं तुम्हाला?
हो, थोडंसं प्रमाण हो.
शेण कमी झालंय.
पण मग चाऱ्याची बचत पण आपली खूप होते याच्यामध्ये.
म्हणजे एक अच्छा, चारा वाचला. आमच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सल्ला देशाल?
सल्ला तर असा देऊ शकतो, तुम्ही सर्वांनी कन्हैयाचे खाद्य हे व्यवस्थित आणि सर्वांनी खूप चांगल्या प्रमाणात वापरले तरी चालेल, कारण त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे की ज्या पद्धतीनं बांगर सरांनी हा गोठा व्यवस्थापन व्यवस्थित केलंय, त्याच पद्धतीनं सर्वांनी जर व्यवस्थित गोठा व्यवस्थापनाकडे लक्ष जर दिलं त्यात पशुखाद्याची जोड जर असेल तर 100% हा धंदा हा फायद्यात असतो. त्यासाठी लवकरात लवकर आमच्याशी कनेक्ट व्हा, आमच्या टीमशी कनेक्ट व्हा, ज्यातून तुम्हाला मार्गदर्शन पण मिळेल, खाद्यही मिळेल आणि योग्य पर्याय पण मिळेल. धन्यवाद.